नमस्कार नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या पाटील व्यक्तीने या ईश्वरीला आणि सुप्रियाला जी काही जागा आहे ती दाखवण्यासाठी एक व्यक्ती पाठवलेला असतो. आता ही ईश्वरी ही जागा बघते आणि खूपच खुश होते, कारण तिथे जी एक छोटीशी आपल्या गणपतीची मूर्ती असते ती मूर्ती ईश्वरीला खूप आवडते. ती आईला बोलते की आई बघ ना किती सुंदर बढिया ती मूर्ती आहे. आणि ईश्वरी लगेच आता त्या मूर्तीसमोर जाते आणि लगेच या आपल्या आईला बोलते की बघ ना गणू बाप्पा माझी कशी वाट बघत बसलाय. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई आपण ही जागा अगदी फायनल करून टाकूयात. आणि ही ईश्वरी पुन्हा या गणू बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की हे बघ, तुझ्या साक्षीने आज मी नवीन नवीन सुरुवात करणार आहे आणि तुझी जी काही आहे ती कायम माझ्या पाठीशी असू दे, अशी ईश्वरी ही गणू बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करते. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो घरामध्ये ईश्वरीची खूप वाट बघत असतो. तेवढ्यामध्ये अंजली तिथे जाते. अंजली ही या आपल्या भावाला बोलते की काय रे, आज तर तू खूप ईश्वरीची वाट बघतोय, आज चक्क तू जिमला सुद्धा गेला नाही. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी तिथे येते आणि अंजलीला गुड मॉर्निंग ताई असं बोलते. आणि ईश्वरी तिथे आलेली बघताच ही आपली अंजलीसुद्धा खूप खुश होते आणि ईश्वरीला गुड मॉर्निंग असं बोलते. आता अर्णव जो आहे तो सुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी धावत पळत येते आणि या आपल्या ताईला मिठी मारते. त्यानंतर आता अंजली बोलते की तुझीच वाट बघत होतो ईश्वरी. तर ईश्वरी लगेच आता इतकी काही खुश असते, ती अंजलीला बोलते की तुमचं खूप अभिनंदन बरं का. तर आता इकडे अंजलीसुद्धा या ईश्वरीचं अभिनंदन करते आणि लगेच बोलते की तुझ्या हे जे काही क्लाउड किचन आहे या क्लाउड किचनमध्ये इतके काही सुंदर पदार्थ बनवून माझे डोहाळे पुरव. तर आता ईश्वरी ही बोलते की ताई तुम्ही फक्त तोंडातून काढायचं की मला कुठला पदार्थ खायचा, तुम्हाला सर्व काही मिळणार या ईश्वरीकडून, असं ईश्वरी ही अंजलीला सांगत असते. तर आता अर्णव लगेच बोलतो की जागा फायनल झाली का? त्यावर आता ईश्वरी बोलते की हो अहो सर, एक पाटील म्हणून आहेत, त्यांनी ही जागा फायनल करून दिली, असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. आता अर्णव खूप खुश होतो. अर्णव लगेच बोलतो की आता ओपनिंग करून टाकायला काही हरकत नाही आहे, जागा तर मिळाली आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की सर बाकीची तयारी पण व्हायला नको का? तर आता अंजली बोलते की अगं तयारी म्हटल्यावर चार माणसं अशी उभी राहतात, चिंटू बरोबर की नाही रे? तर आता अर्णव बोलतो की अगं इतकं काही मोठं ऑफिस नाही आहे उभं करायला, मशिनरी थोडे आणायच्या तिथे. तर ईश्वरी बोलते की सर मस्त खूप काही करावं लागतं. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की जे काही पाटील आहेत ना ते करतील ना मदत मग. तर ईश्वरी बोलते की नाही सर, त्यांनी फक्त जागा शोधून दिली, बाकीच्या सर्व काही गोष्टी मलाच करायच्या आहे. त्यावर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की चांगल्या कामासाठी कधीच वेळ घालायचा नाही, पटकन करून टाकायच्या. मिस इंदोर काहीच टेन्शन घ्यायचं नाही, अगदी सर्व व्यवस्थित होणार असं अर्णव या ईश्वरीला आधार देत असतो. तर ईश्वरी बोलते की सर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, चालेल, करून टाकूयात आपण उद्या ओपनिंग. तुम्ही जर एवढं मला म्हणतात तर उद्याच करते मी क्लाउड किचनिंगचं ओपन असं ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवला सांगते. आता ह्या अर्णव आणि ईश्वरी खूपच खुश होतात. इकडे अंजलीसुद्धा या ईश्वरीला ग्रेट असं बोलते. त्यावेळेस इकडे ईश्वरीसुद्धा या अर्णवकडे खूप खुश होऊन बघते, अर्णवसुद्धा ईश्वरीकडे खूप खुश होऊन बघतो. दोघे खूप खुश झालेले असतात. दुसरीकडे राकेश आता इकडे या सुप्रियाच्या घरी येतो आणि ह्या आपल्या सुप्रियाला बोलतो की मी उद्या जागा बघायला जाणारच होतो, परंतु जाऊ द्या, झालं तर झालं काम जागेचं. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तुम्ही उद्या एक काम करा, जाऊन बघा आणि जागा कशी आहे ते सांगा. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आता आतमध्ये असते. राकेश आपल्या मनाशी बोलतो की इतकी पटकन कशी जागा मिळाली हिला, मेवणे साहेब जे आहेत ना त्यांनी मदत केलेली दिसते हिला. तेवढ्यामध्ये आता राकेश आणि ईश्वरी दोघे बघतात. तर आता इकडे राकेश या ईश्वरीला लगेच बोलतो की तुमचं अभिनंदन क्लाउड किचनचं काम झाल्याबद्दल. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की त्यापेक्षा एक बढिया काम झालंय, उद्या क्लाउड किचनच्या जागेचं आपण ओपनिंग करतोय. तर सुप्रिया बोलते की अगं उद्या कसं शक्य आहे? तर आता ईश्वरी बोलते की नाही नाही, उद्या ओपनिंगच करायचं आई, आपल्याला भांडी सर्व आणावी लागतील, गॅस डिलिव्हरी करावी लागेल. त्यानंतर सुप्रिया बोलते की अगं मदतीला कुणी नाही आहे, नमू आणि आत्या साड्या डिलिव्हरी करायला गेल्या, त्यांना यायला संध्याकाळ होईल, असं कसं एवढी घाईमध्ये करते तू? तेवढ्यामध्ये आता हा राकेश लगेच बोलतो की अहो ईश्वरी, कुणाच्या तरी सांगण्यावरून एवढं पाऊल कशा उचलायला तयार झाला, काम करायला जी माणसं आहे ती वेगळी असतात. नंतर आता इकडे ईश्वरी लगेच या राकेशला सांगते की अहो तो जो काही एजंट आहे ना त्याने सर्व काही कामं पटापट करून टाकली, त्यामुळे टेन्शनच नाही. आता राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की आहे तरी कोण हा एजंट, कबाब में हड्डी, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. तर ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, बाबांना बोलावं लागेल आपल्या ह्या क्लाउड किचनच्या ओपनिंगला. तर इकडे सुप्रिया हो असं बोलते. तेवढ्यामध्ये राकेश चहा पित असतो. आता इकडे ईश्वरी बोलते की मी आता आत्यांना कॉल करते, कुठे आल्यात बघते. सुप्रिया बोलते की मी स्वयंपाकाचं बघते बरं का राकेशजी. तर राकेश हो असं बोलतो. आता ईश्वरी ही नमुताईशी फोनवर बोलत बोलत बाहेर जाते. राकेश एकटाच विचार करत तिथे बसलेला असतो. तर दुसरीकडे अंजली, आकाश आणि अर्णव हे तिघेही एकमेकांशी इकडे घरामध्ये बोलत असतात. तेवढ्यामध्ये राकेश तिथे येतो. आता राकेश हळूच या दोघांमध्ये काय बोलणं सुरू आहे ते गुपचूप ऐकत असतो. नंतर इकडे आता हा अर्णव जो आहे तो या आपल्या आकाशला सांगत असतो की क्लाउड किचनचं जे काही ओपनिंग आहे ते मला अटेंड करता येणार नाही आहे, कारण मीटिंग आहे, ह्या गोष्टी शक्य नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता अंजली बोलते की थोडासा प्रयत्न कर ना. तर आता राकेश हे सर्व ऐकत असतो. आता इकडे ही अंजली बोलते की एक काम कर, आजची जी काही मीटिंग आहे ती व्हिजिट थोडीशी कॅन्सल करून टाक. तर आकाश बोलतो की नाही शक्य होणार, ते ते ऐकायला तयार नाही आहे समोरची पार्टी, दादाला पर्सनली त्यांना भेटायचं आहे असं पण आकाश हा बोलत असतो. तर अर्णव बोलतो की ठीक आहे, मी त्यांना भेटतो, मी तसं भेटून घेतो आणि त्यांना बरं वाटेल. आता राकेश हे सर्व ऐकतो आणि खूपच खुश होतो. आता अर्णव हा रूममध्ये निघून जातो. अंजली बोलते की अरे चिंटू, एवढा का तू तापलाय? दुसरीकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की चला आता उद्याच्या कार्यक्रमाला हा नाही आहे, हे तर खूप अगदी मनासारखंच झालं. आता मी उद्या इंदोरी जिलेबीसोबत तिथे असेल मिरवायला, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. दुसरीकडे आता ईश्वरी स्वीट्स जे काही ओपनिंग आहे त्याची तयारी आपली ईश्वरी पूर्ण करत असते. काय काय भांडी आलीत, काय काय वस्तू आलेल्या नाही ते हे सर्व ईश्वरी आता एकदा लिस्टनुसार चेक करून घेत असते आणि इकडे कॉल करते. आईला बोलते की आई, लिस्टनुसार सर्व काही साहित्य इथे पोहोच झालेलं आहे, आता फक्त अगदी छान झाल्यासारखं वाटतंय मला, तर अगदी स्वप्नात झाल्यासारखंच वाटतात ह्या गोष्टी, असंही ईश्वरी आपल्या आईला फोनवर बोलते. हे जे काय ओपनिंग आहे इतकं काही सुंदर होणार असतं, कारण ईश्वरी सुंदर तयार झालेली असते आणि खूप काही मस्त छान छान प्रकारे बॉक्स तिथे मांडलेले असतात आणि हे सर्व बघून ईश्वरी आता खूप खुश होते. ईश्वरीने सुंदर साडी घातलेली असते आणि हे सर्व ईश्वरी आता स्वप्नामध्ये बघत असते. तेवढ्यामध्ये अर्णव तिथे येतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर. आता ईश्वरी डोळे उघडते आणि अर्णवकडे बघते. अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही का, याओ या सर, असं ईश्वरी ही खूप प्रेमाने अर्णवला बोलते. तर अर्णव इकडे आता आतमध्ये येऊ लागतो आणि सर्व अगदी व्यवस्थित बघू लागतो. आता ईश्वरी ही अर्णवला सर्व गोष्टी दाखवते. आता अर्णव बोलतो की खूप मस्त आहे सर्व. तर ईश्वरी बोलते की अगदी सर तुमचं म्हणणं होतं ना ते अगदी तुमच्या मनासारखी झालं, अगदी आपलं हे जे काही ओपनिंग आहे ते उद्या अगदी मस्त होणार आहे, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. अर्णव ईश्वरीचं अभिनंदन करतो. ईश्वरी बोलते की सर तुम्ही ओपनिंगला उद्या येणार आहे ना? तर अर्णव नाही असं बोलतो. तर ईश्वरी बोलते की का, तुम्ही उद्या ओपनिंगला येणार नाही का? त्यावर अर्णव बोलतो की नाही ईश्वरी, ॲक्च्युली मला खूप काही अर्जंटली मीटिंग आहे, ती तर अटेंड करावीच लागणार आहे. आकाशने मस्त प्रयत्न केला मीटिंग कॅन्सल करायचा, पण नाही शक्य ते, माझ्यामुळे त्यांनी ॲडजस्ट करावं असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे मला जावंच लागणार आहे तिकडं, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. ईश्वरी खूप नाराज होते. अर्णवचा चेहरा पडलेला असतो. आता ईश्वरी पुन्हा हसते आणि अर्णवला बोलते की सर काय आहे तुमचं, तुम्ही एकदम कमाल ॲक्टिंग करता बरं का. बोलते की सर तुम्ही मला माहीत आहे मजाक करता, अहो ही सर्व तुमची आयडिया आहे, तुम्ही मला इतकं प्रोत्साहन केलं, तुम्ही आज मला इथे आणलं, मी माझं स्वप्न पूर्ण करू शकते याची जाणीव मला तुम्ही करून दिली आहे. तुम्ही जर नसेल तर मी काय करणार आहे, मी तर इंदोरला निघाले होते ना, तुम्हीच मला थांबवलं.
आणि वरून माझी गंमत करताय असं ईश्वरी ही हसतच या अर्णवला जेव्हा बोलत असते तर अर्णव बोलतो की ईश्वरीजी मी गंमत करत नाही, मी रिलॅक्समध्ये बोलतोय. तर आता ईश्वरी बोलते की खरंच सर, तू सर तुम्ही येणार नाही हे मला नाही सहन होणार हो, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर आता अर्णव बोलतो की मला दिल्लीला जावंच लागणार आहे. आता ही ईश्वरी बोलते की सर तुम्ही दिल्लीवरून आले की मग ओपनिंग करूयात आपण. तर इकडे ईश्वरी असं जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की नाही नाही, ओपनिंग तर उद्याच झालं पाहिजे. नंतर इकडे अर्णव बोलतो की तू जर असं करणार असशील ना तर मी येणार नाही बरं का ओपनिंगला. अगं असं नाही करायचं, माझ्यासाठी तू हे कशाला कॅन्सल करतेस. तर ईश्वरी बोलते की नाही सर, हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तर अर्णव बोलतो की नाही मिस इंदोर हे सर्व तुझं आहे, जे काही ठरलं तेच होणार, तू माझ्यासाठी काही पोस्टपोन करायचं नाही, जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे, फायनल टू फायनल असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप नाराज झालेली असते. ईश्वरीचा चेहरा जेव्हा पडतो तर अर्णव या ईश्वरीला बोलतो की असं नाराज नाही व्हायचं, दे बरं स्माईल मस्त, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि ईश्वरी आता स्माईल देते. दुसरीकडे मामी ज्या आहेत त्या या लावण्याला फोनवर सर्व काही सत्य सांगत असतात. तर आता इकडे ही लावण्या खूपच खुश होते. लावण्या लगेच बोलते की मला माहीत आहे ए आय आरला तिकडे जावंच लागणार आहे. तर आता इकडे ही मामी जी आहे ती पण खूप खुश होते आणि लावण्या पण खूप खुश होते. साठी गिफ्ट आणलं आहे असं जेव्हा अर्णव बोलतो तर ईश्वरी आता थोडीशी नाराजच बघत असते. त्यानंतर आता अर्णव आपल्या पिशवीमधून एक छोटासा बॉक्स काढतो आणि ती पिशवी थोडीशी साईडला ठेवतो आणि जो काही बॉक्स आहे तो ईश्वरीच्या हातात देतो. आता ईश्वरी तो बॉक्स आपल्या हातात घेते आणि बघू लागते तर त्यामध्ये क्लाइड किचनची जी काही चावी आहे ती असते. आता ती चावी ही ईश्वरी आपल्या हातामध्ये घेते आणि अर्णवला दाखवते आणि खूपच खुश होते. आता अर्णवसुद्धा ती चावी बघत असतो. चावी ही ईश्वरी आपल्या हातात घेते आणि अर्णवला बोलते की सर ही कसली चावी आहे. तर आता ईश्वरीला अर्णव बोलतो की तुझ्या क्लाइड किचनची चावी आहे ही. त्यावेळेस ईश्वरीला काहीच समजत नसतं. अर्णव जो आहे तो ह्या ईश्वरीकडे बघतो आणि बोलतो की अगं नको टेन्शन घेऊ एवढं, डोळे झाक एकदा. तर आता इकडे ईश्वरी लगेच डोळे झाकते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की ईश्वरी स्वीट इतकं काही मोठं झालेलं आहे हे ईश्वरी स्वीट याच्या सर्व काही ठिकाणी ब्रँचेस होणार आहे, हे तुझं स्वप्न नाही, ही चावी जी आहे तुझं स्वप्न आहे असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. मुंबईतल्या प्रत्येकाला तुझ्या आजची जी काही चव आहे ती माहिती आहे, त्यामुळे प्रत्येकजण आता तुझा फॅन झालेला आहे असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी आता खूप हसत असते. अर्णवने ईश्वरीला डोळे झाकण्यासाठी सांगितलेले असतात. अर्णव पुन्हा ईश्वरीला बोलतो की ईश्वरी स्वीट्स बघ तुझे सर्व कसे फॅन आहेत ते, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता हे जे काही ईश्वरी स्वीटचं ओपनिंग असतं ह्या ओपनिंगमध्ये सर्व काही छान तयार होऊन आलेले असतात. परंतु आता राकेशला माहीत असतं की अर्णव उद्या हा दिल्लीला जाणार आहे, त्यामुळे राकेश आता खूप छान तयार होतो आणि इकडे ह्या ईश्वरी स्वीटच्या ओपनिंगच्या तिथे येतो आणि त्यावेळेस पूजा सुरू असते. आता हे अर्णवने या ईश्वरीला एक सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. अर्णव आता खूप मोठ्याने ईश्वरीला आवाज देतो. तो तिथे आलेला असतो, त्याच्या हातात फुलांचा बुके असतो. अर्णव ईश्वरीला मिस ईश्वरी देसाई असं म्हणतो. तेवढ्यात राकेश अर्णवचा आवाज ऐकतो आणि सर्वजण अर्णवकडे बघतात आणि तेवढ्यात आता हा राकेश जो आहे तो आता आपल्या हातात हेल्मेट घेतो आणि तेथून पळून जाऊ लागतो. परंतु अर्णव जो आहे तो या राकेशला रंगेहात पकडतो, त्याच्या खांद्यावरती राकेशच्या हात ठेवतो आणि आता राकेशला ह्या गाडीवरती लगेच अर्णव पाठीमागून दिसतो. तर मित्रांनो बघा, हुशार अर्णवने राकेशचा गेम करण्यासाठी कसा प्लॅनिंग केलेला आहे आणि ह्या राकेशला रंगेहात पकडलेला आहे. आता ह्या ईश्वरी आणि अर्णव दोघांसमोर सुद्धा राकेशचा खरा चेहरा येणार आहे. तर नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.